आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. लोकसभा निवडणूक हातकणंगलेतून लढवणार पुंडलिक जाधव. भारतीय जनता पार्टीचे नेते पुंडलिक जाधव यांनी आज लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यांनी घोषणा करताच भाजप आणि सेना गोटात त्यांच्या समर्थकात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. पुंडलिकराव जाधव यांनी दीर्घकाळ शिवसेनेचे कार्य केलं. सैनिक ते जिल्हा प्रमुख अशा विविध पदावर ते होते. शिवाय यंत्रमाग महामंडळ या पदावर काम केलं आहे. गणेशवाडीपासून साखराळेपर्यंत त्यांना ओळखणारा वर्ग आहे. आज त्यांनी यड्राव येथे लोकसभा निवडणूक लढवणार आणि विजयी होणार असं ठामपणे सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आपण रिंगणात तर उतरू आणि उज-, विजयी होणार असा पुनरुच्चार त्यांनी केला. महानकार्य न्यूजसाठी यड्रावहून दत्तात्रय कदम.